NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. भुते आकसपूरमध्ये पुराचा कहर, पूल ओलांडताना इको कार वाहून गेली. बिपिन पाटील यांनी थोडक्यात आपला जीव वाचवला. चौगाव नदीचा जलप्रवाह धोकादायक, प्रशासनाची नागरिकांना सावधानतेची सूचना. ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त shahada शहर रोषणाईने उजळून निघाले. बंधुतेचा संदेश देत shahada शहरात बालकांची ईद-ए-मिलादुन्नबी मिरवणूक उत्साहात. शहाद्यात ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त नेत्र तपासणी शिबीर. shahada शहरात पैगंबर जयंतीनिमित्त लंगर म्हणजे भंडाऱ्याचे आयोजन. आता सविस्तर बातम्या. shahada तालुक्यातील मोयदा गावाचे बिपिन मगन पाटील यांच्यावर मोठा प्रसंग ओढवला. भुते आकसपूर परिसरातून जाताना पाण्याच्या तीव्र प्रवाहामुळे त्यांची इको कार पुलावरून वाहून गेली. कारमधील किराणा मालासह त्यांना तब्बल 70 ते 80 हजार रुपयांचे नुकसान सहन करावे लागले. स्थानिक दुकानदारांना माल पोहोचवण्यासाठी बिपिन पाटील किराणा भरून निघाले होते. पाण्याचा अंदाज न आल्याने कार पुलावरील खड्ड्यात अडकली व उलटली. प्रसंगावधान राखत पाटील यांनी कारची काच फोडून बाहेर उडी मारली आणि थोडक्यात जीव वाचवला. मात्र कार प्रवाहाबरोबर वाहत गेली व शेवटी पिंपळोद परिसरातील झाडाजवळ अडकली. गावकऱ्यांच्या मदतीने वाहन बाहेर काढण्यात आले, परंतु संपूर्ण किराणा माल पाण्यात वाहून गेला. तसेच कारही कामाची राहिली नाही. त्यामुळे पाटील यांना मोठा आर्थिक फटका बसला असून आता त्यांनी ही बाब प्रशासनाला कळवली आहे. आता त्यांना लोकप्रतिनिधी व प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा आहे. Bureau report, NDT news. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चौगाव नदीचा जलप्रवाह प्रचंड वाढला आहे. त्यामुळे नागरिकांना नदीकाठ, पूल किंवा पाण्याखाली गेलेल्या रस्त्यांवर जाण्याचे टाळावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. प्रशासनाने दिलेल्या सूचनानुसार पाण्याचा वेग अनपेक्षित असल्याने नदीत आंघोळ करणे, काठावर जाणे धोकादायक ठरू शकते. लहान मुले, वृद्ध आणि महिलांनी विशेष खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच वाहन चालकांनी पाण्याखाली गेलेल्या पुलांवरून प्रवास करू नये असा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, NDT news.
पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त ईद-ए-मिलादुन्नबी साजरी करण्यासाठी shahada शहर उजळून निघाले आहे. सर्व मशिदी विविध रंगी लाइटिंगने चमकत आहेत, तर मोहल्ल्यांमध्ये आकर्षक सजावट आणि झेंड्यांनी जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. इमाम अहमद रजा मोहल्ला म्हणजे पिंजार गली तसेच गरीब नवाज कॉलनीसह विविध भागात झगमगाट पाहायला मिळत असून नागरिकांचा उत्साह दुप्पट झाला आहे. याचबरोबर ईदच्या निमित्ताने बाजारपेठेतही चैतन्य संचारले आहे. खरेदीसाठी लोकांची गर्दी उसळली असून कपडे, सजावटीचे साहित्य आणि विविध वस्तूंची खरेदी करताना लोकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे. रोषणाई, झेंडे आणि बाजारातील गजबज यामुळे shahada शहरात ईद-ए-मिलाद निमित्त उत्सवाचे रंग अधिकच खुलून दिसत आहे. Bureau report, NDT news. Shahada शहरात ईद-ए-मिलादुन्नबीच्या निमित्ताने रविवारी सकाळी बालकांची भव्य जश्न मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. शाही मशीद येथून मिरवणुकीची सुरुवात होऊन इक्बाल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आदी मार्गावरून ती पार पडली. या मिरवणुकीत लहानग्यांनी आकर्षक पोशाख परिधान करून सहभाग घेतला. बंधुता, शांतता व एकतेचा संदेश देणारे फलक घेऊन बालकांनी जनजागृती केली. पालक व नागरिकांच्या उपस्थितीत मुलांचे मनोबल वाढले. मिरवणुकीत प्रार्थना करून मुलांच्या चारित्र्य, आरोग्य व उत्तम संस्कारासाठी प्रार्थना करण्यात आली. या निमित्ताने समाजात प्रेम, करुणा व मानवतेचा संदेश पोहोचवण्याचे आवाहन करण्यात आले. Bureau report, NDT news. Garib Nawaz कॉलनीतील सिद्दीकी चौक येथे ईद-ए-मिलादुन्नबीच्या औचित्याने मोतीबिंदूसह नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर मस्तान ग्रुप व लाईफ केअर ऑप्टिकल यांच्या वतीने करण्यात आले. फक्त 20 रुपयात नेत्र तपासणी तर चष्मे व औषधांवर तब्बल 50% सवलत दिल्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. दरवर्षी ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त मस्तान ग्रुपतर्फे सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले जाते. यंदा नेत्र तपासणी शिबिराला मिळालेला प्रतिसाद उत्साहवर्धक ठरला. Bureau report, NDT news. ईद मिलादुन्नबी निमित्त shahada शहरात नवीन मेमन कॉलनी लोहार गली येथे भव्य लंगर म्हणजे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सुमारे 5 ते 7 हजार लोकांनी जेवणाचा लाभ घेतला. मेमन समाजातील तसेच लोहार समाजातील तरुणांच्या पुढाकाराने हा उपक्रम पार पडला. या निमित्ताने समाजात शांतता, सद्भावना आणि बंधुत्वाचा संदेश देण्यात आला. शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत ईद मिलादुन्नबीच्या शुभेच्छा एकमेकांना दिल्या.
शहादे शहरातील मेमन कॉलनी, नवीन मेमन कॉलनी आणि लोहार गल्ली येथे इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त, 1500व्या ईद मिलाद निमित्त भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या भंडाऱ्यात हिंदू, मुस्लिम तमाम जातीच्या लोकांनी या भंडाऱ्याचा लाभ घेतला. shahada शहरातील मेमन कॉलनीतील तरुण, लोहार समाजातील तरुण यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमात सुमारे 5000 ते 7000 लोकांनी या भंडाऱ्याचा लाभ घेतला आणि लोहार यंग सर्कल आणि मेमन जमात यंग सर्कल यांच्या वतीने shahada शहरातील लोकांना पैगंबर जयंतीनिमित्त, ईद-ए-मिलाद निमित्त शुभेच्छा देण्यात आल्या.
Bureau report, NDT news.